जळगाव जिल्हा एक रामदेववाडी तांडो छ। वो तांडेरे मही हमार सोने सरीक भेन जे की वो ॲक्सिडेंटेम समा जावच। ओरे सातेरे मही छोटे छोटे बाळ जे की दनिया देखे कोनी, वो सुद्धा समा जावच। 24-25 दन हेर बादेम बी ये हमार सोने सरीक भेनेन, ओरे परिवारेन न्याय मळरो कोनी। कहा मळरो कोनी, कसे सारू मळरो कोनी, येरो खुलासो करेर गरज छ, येरो विचार करेर गरज छ। साहजिकच छ, बंजारा समाजेम घणी मोठी संघटना छ, पण गोर सेना संघटना ये अपेक्षा करणू ई साहजिकच छ आणि अपेक्षा करणू ई काळेर गरज छ। आयवाळे दनेम जत जत हमार याडी भेने पर अन्याय अत्याचार होच, वो अन्याय अत्याचार विरोधेम जेल भरो आंदोलन कोई जर करते हुए, वो भेनेन, वो परिवारेन जर कोई न्याय जर कोई देते हुए, तो गोर सेनाच छ। साहजिकच छ तमार अपेक्षा करणू। तो ये रामदेवाडी प्रकरण बी जना सुरुवाती कंती घटना हुई, वो घटनाम सुद्धा पहिले कंतीच गोरसेना कार्यकर्ता वो घटनास्थळी जाते ते। संदेश भाई चव्हाण सुद्धा वो घटनास्थळी जान ओर परिवारेन भेट दिनो, वो परिवारेन भेट देतानी ओतई बी खुलासो कीधो। आचारसंहिता रेर कारणेती आपण वो आंदोलन कोनी कीधे, रास्ता रोको आंदोलन कोनी, पण आयवाळे दनेम गोरसेनार सामाजिक चळवळी वडीती, समस्त समाज बांधवे वडीती, गोरसेनार राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भैया चव्हाण नेतृत्वेम आपण आयवाळ दनेम वो भेनेन, वो परिवारेन जर न्याय न मळो तो आपण नक्की मात्र आंदोलन करेवाळ छो। ईच इशारो गोरसेनार एक कार्यकर्ता ये नातेती, म अकोला जिल्हार ये नातेती, हम बी ये भेनेर दुखेम, ये परिवारेर दुखेम हम सुद्धा रेवाळ छा। जय गोर, जय सेवालाल।